एच आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकार मधुमेह हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आमचा पत्ता सनेच आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नेहरू नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार येणाऱ्या निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये महायुतीचे सहा उमेदवार निवडून येणार राजू वाघमारे नकली सेनेचे आदित्य ठाकरे म्हणतात मुंबईची जनता आमच्या पाठीशी आहे ते वर्षापासून मुख्यमंत्री केला, वर्षा केला नसेल मुंबईची जनता नेहमी विकासाला प्राधान्य देते येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीचे सहा उमेदवार निवडून येणार संजय राऊत यांनी पहिला स्वतःकडे आणि त्यांच्या नकली शिवसेनेकडे बघावे आणि महायुतीमध्ये सर्व पक्ष विचार करून काम करतात महायुतीच्या योगींच्या सभेवर टीका करणाऱ्या संजय राऊतांनी स्वतःकडे पहिल्यांदा बघावं नकली शिवसेनेकडे बघावं कारण महायुतीमध्ये आमच्याकडे आदित्यनाथांसारखा योगी आहे आमच्याकडे कष्टाळू काम करणारा शेतकरी एकनाथरावजी शिंदेसारखा योगी आहे पण नकली शिवसेनेमध्ये सगळे भोगी भरलेले आहेत आणि भोगी वृत्ती आहे आणि म्हणून या भोगी वृत्तीला कंटाळून एकनाथरावजी शिंदे बाहेर पडले कारण त्यांना काम करायचं आहे शेतकऱ्यांसाठी महिलांसाठी कामगारांसाठी त्याच्यामुळे संजय राऊतांनी आपल्या नकली शिवसेनेच्या भोगी आणि भोगी वृत्तींकडे बघावं आणि मगच महायुतीवर टीका करावी जागा वाटपाच्या काळात आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेवर खूप टीका केली विरोधकांनी की यांना जागा मिळणार नाही चार पाच जागांवर यांची बोळवट केली जाईल यांना कोण विचारणार नाही भाजपमध्ये पण महायुतीमध्ये सगळे पक्ष एकमेकाला विचारून आणि विश्वासाने काम करतात हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आणि त्याबरोबर हेही सिद्ध झालं की निगोशिएशन करताना वाटाघाटी करताना तुम्हाला संयम लागतो तुम्हाला बुद्धी लागते आणि त्याचं प्रत्यंत आदरणीय एकनाथरावजी शिंदेनी अगदी पद्धतशीर दाखवून दिलं पंधरा जागा शिवसेनेच्या पदरात त्यांनी पाडून घेतल्या त्याच्या पाठीमागची कारण त्यांनी महायुतीला पटवून दिली आणि पुन्हा एकदा कामातच एक नंबर नसून वाटाघाटीतही एकनाथरावजी शिंदे नंबर एक चा नेता आहे हे त्यांनी पद्धतशीरपणे या महाराष्ट्राला आणि देशाला दाखवून दिलेलं आहे पारस मोबाईल ऍक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर